आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा म्हटलं की त्यामध्ये गुरुपौर्णिमा हा एक सर्वांच्याच आवडतीचा विषय असतो. आषाढ महिन्यातील पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. नावाप्रमाणेच हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाते दर्शवतो. लोक या दिवशी त्यांच्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात, ज्ञान आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी त्यांच्या गुरूंना प्रार्थना करत असतात. गुरुपौर्णिमा ही 2025मध्ये कधी आहे, त्याचबरोबर ह्या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये 20 जून ते 10 जुलै या दिवसांमध्ये आपल्याला स्वामींची कोणती सेवा करायची आहे, कोणत्या नियमांचं त्यामध्ये पालन करायचं आहे, त्याचबरोबर कोणते उपाय करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. गुरुपौर्णिमेची जी तारीख आहे तर ती 10 जुलै गुरुवार रोजी आहे. पौर्णिमा तिथी ही 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होईल आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4:10 ते 4:50 असणार आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोकांनी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करावी, चांगले स्वच्छ कपडे घालावेत. जर कोणी नदीत पवित्र स्नान करू इच्छित असेल तर ते अतिशय उत्तम असतं. असं जर शक्य नसेल तर आपल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळावेत आणि आंघोळ करावी. त्यानंतर एखाद्याने त्याच्या गुरूंना प्रार्थना करावी, दिवा लावावा आणि फळे फुले अर्पण करावीत. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांची पूजा करावी. रात्री एखाद्या व्यक्तीला आकाशात चंद्र दिसला की त्याने चंद्रदर्शन करावे आणि चंद्राची प्रार्थना करावी. या दिवसाचं महत्त्व म्हटलं तर या दिवशी वेदव्यासांचा जन्म झाला आणि व्यासांनी महाभारत आणि विविध पुराणे लिहिली. ते खूप ज्ञानी आहेत आणि त्या दिवशी त्यांचे आशीर्वाद अवश्य घ्यावेत असं सांगायला आपल्याला सांगितलं जातं. प्रसन्न झाल्यावर ते त्यांच्या भक्तांना भीती आणि अंधकार दूर करून आणि जीवनातील खऱ्या उद्देशाकडे मार्गदर्शन करून आशीर्वाद देत असतात. आत्ता ह्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आत्ताचे आपले सर्वांचे गुरु जे आहेत तर ते म्हणजे ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ महाराज. प्रत्येकाच्याच घरामध्ये स्वामींची सेवा केली जाते, पण असं म्हणतात ना, काही ठिकाणी आपल्याला असंही ऐकायला येतात की स्वामींच्या सेवेमध्ये खूप नियम असतात आणि त्यामुळेच त्या ग्रंथांच्या वाचनामुळे, नियमांमुळे लोक ही स्वामींची सेवा करायला थोडेसे मागे पुढे बघत असतात. पण देव हा भीतीचं कारण नाही, तर देव हे भक्तीचं कारण आहे. तर देवाची भक्ती ही तुम्ही किती निष्ठेने करत आहात, त्यामध्ये तुमच्याकडनं किती चुका होत आहेत हे देव बघत नाही. तर तुम्ही भक्ती कशा पद्धतीने करतायत तर हे देव बघत असतो. त्यामुळेच या गुरुपौर्णिमेच्या वेळेस 2025मध्ये 20 जून ते 10 जुलैपर्यंत 21 दिवसांची स्वामींची सर्वात प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे, जेणेकरून न मागता स्वामी सर्व काही आपल्याला देतील आणि 100% देतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे किंवा ही जी प्रभावी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. यामध्ये कोणत्याही नियमांचं आपल्याला पालन करायचं नाही. तर ही सेवा कोणती आहे, कशा पद्धतीने करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गुरुपौर्णिमेची जी तारीख आहे तर ती 10 जुलै असणार आहे आणि त्यामुळेच 21 दिवसांची ही जी सेवा आहे तर ती आपल्याला 20 जूनपासून चालू करायची आहे. तर जे कोणी 20 जूनला ही सेवा चालू करणार आहे तर त्यांनी सकाळी लवकर उठावं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करावी. आपली रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे, स्वामींची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे मांडून, त्यानंतर एक तुम्हाला पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती लाल कलरचा कपडा ठेवायचा आहे, त्यावरती स्वामींचा फोटो ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला जी सेवा करायची आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृतची. तर स्वामी चरित्र सारामृत हे जे ग्रंथ आहे तर त्या ग्रंथ तुम्हाला स्वामींच्या फोटोसमोर ठेवायचा आहे, कलशही तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की या गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुमचे 21 जे स्वामी चरित्र सारामृतचे ग्रंथाचं पारायण आहे तर ते करणार आहे. तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या स्वामी चरित्र सारामृतच्या ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. आता हे ग्रंथ कशा पद्धतीने वाचायचं आहे तर रोज तुम्हाला त्या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय असतात, तर त्यातले संपूर्ण अध्याय 1 ते 21 हे तुम्हाला रोज एका बैठकीमध्ये वाचायचे असतात. तुम्ही सकाळी एक पहिल्या अध्यायाला सुरुवात केली की शेवटपर्यंत तुम्हाला ते वाचून घ्यायचे आहेत, म्हणजेच किती तर 21 अध्याय तुम्हाला संपूर्ण वाचायचे आहेत. आता जर घरामध्ये लहान मुलं असेल किंवा काही इतर कोणची मध्ये अडचण तुम्हाला आली तर ते अडचण किंवा लहान मुलांसाठी तुम्हाला उठावं लागलं मध्ये तर चालेल, काहीही अडचण नाही. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका कुशंका बाळगायची गरज नाही. पण फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एका दिवसामध्ये तुमचे 1 ते 21 जे अध्याय आहे संपूर्ण तर ते वाचून झाले पाहिजे. अगदी सोपे सोपे अध्याय आहेत ते, संपूर्ण फक्त एक तासामध्ये ते जे ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं पठण हे पूर्णपणे होत असतं. असं तुम्हाला रोज हे 1 ते 21 अध्याय रोज वाचायचे आहेत. असं तुम्हाला 21 पारायण हे स्वामीचरित्र ग्रंथाचे करायचे आहेत. आता त्यानंतर जर तुमच्याकडे स्वामीचरित्र ग्रंथ नसेल तर पुढची कोणती सेवा तुम्ही करू शकता? त्यामध्ये तुम्ही तारक मंत्राचं जे पठण आहे तर ते तुम्ही करू शकता. मग हे सेवा कशा पद्धतीने करायची आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला सकाळी संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ह्या सेवा करू शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्या तांब्यावरती तुमचा उजवा हात जो असतो तर तो ठेवायचा आहे. एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि तुम्हाला 16 वेळेस तारक मंत्र निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी अतर्क्य अवधूत हे समर्थगामी अशक्य शक्य करतील स्वामी, हा जे तारक मंत्र आहे तर त्याचं 16 वेळेस पठण करायचं आहे. असं तुम्हाला संपूर्ण 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता जे पाणी आपण घेतलेलं आहे तर ते काय करायचं तर जी अगरबत्तीची रक्षा खाली पडलेली असेल आपण तो मंत्र म्हणत असताना तर त्यामध्ये टाकायचे आहे त्या पाण्यात आणि नंतर हे पाणी घरातील प्रत्येक व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. यामुळे आपल्यावरती कोणी करणी बाधा, वाईट बाधा किंवा इतर काही दोष जर आपल्यामध्ये असतील तर ते सर्व दूर होतात, आजार पण नष्ट होत असते. असं रोज तुम्हाला 16 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात हे तारक मंत्र म्हणून होतं. तेही जर तुम्हाला शक्य नसेल तर स्वामींच्या रोज तुम्ही 11 माळी जप जो आहे तर तो करायचा आहे. या 3 सेवेपैकी कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. अगदी साध्या सोप्या सेवा आहेत. पहिलं म्हणजे स्वामी चरित्राचं पारायण तुम्ही करायचं आहे. रोज एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय संपूर्ण एका दिवसात तुम्हाला वाचायचे आहे. दुसरं म्हणजे एक तर तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता, त्यामध्ये रोज 16 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तिसरं म्हणजे स्वामींच्या रोज तुम्हाला 11 माळी जप जो आहे तर तो करायचा आहे. यापैकी कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं आपल्याला या तिन्ही सेवा करायच्या तर त्या तिन्ही सेवा तुम्ही करू शकता. आता या सेवा तुम्हाला 11 दिवसाच्या, 7 दिवसाच्या, 5 दिवसाच्या देखील करता येतील, त्यानुसार सुद्धा तुम्ही करू शकता. करून बघा, तुम्हाला याचा 100% अनुभव येईल. तुमच्या नशिबात नसेल ते सुद्धा स्वामी तुम्हाला देतील, इतक्या प्रभावी ह्या सेवा आहेत. आता यामध्ये कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे? फक्त घरामध्ये या कालावधीमध्ये मांसाहार होणार नाही किंवा जो पारायण करत आहे, जो सेवा करत आहे तर त्यांनी घराच्या बाहेर जाऊन कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. घरातील इतर व्यक्तींनी खाल्लं तरीही चालेल, फक्त जे सेवा करत आहेत त्यांनी खायचं नाही. त्यानंतर इथे आपल्याला जर मध्ये सुतक विटळ वगैरे आले तर ते दिवस स्किप करायचे आहे आणि पुढं तुम्हाला ती सेवा कंटिन्यू करायची आहे. अशा पद्धतीने फक्त हे 2 नियम तुम्हाला पाळायचे आहे. ते ब्रह्मचार्याचं वगैरे पालन करायची कोणतीही गरज नाही आहे. तर फक्त ह्या 2 नियमांचं पालन करायचं आहे. कांदा लसूण देखील तुम्ही खाऊ शकता, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही स्वामींची 21 दिवसांची सेवा करायची आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.